नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोह माया. आज आपण सोयाबीनपासनं एक छान असा मुलांना आवडणारा पदार्थ बनवणार आहे. आधी सोयाबीन गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून सोयाबीन भिजत घालायचे पंधरा ते वीस मिनटं. पंधरा ते वीस मिनटानंतरनं सोयाबीन छान छान भिजलेले आहेत आणि काय करायचं, सोयाबीनमधलं जे पाणी आहे ना ते काढून टाकायचं गरम आणि दुसरं पाणी टाकायचं आणि सोयाबीन त्यामधनं परत आपण पिळून घ्यायचे आहेत. आता पिळून झालेले सोयाबीन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. आता त्यासोबत टाकायच्या दोन हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं. आता हे बारीक झालं ना, ह्याला छान फोडणी द्यायची. पॅनमध्ये नाही तर कढईमध्ये ना पळीभर तेल टाकायचं, मोहरी छान तडतडून द्यायची, जिरे टाकायचे आणि बारीक चिरलेला कांदा. आता कांदा छान परतून द्यायचा, मग टाकायचे तुमच्या आवडीचे मसाले. मी इथं धना पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद आणि लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं कांद्यासोबत, म्हणजे जे मीठ टाकले ना त्याची एकदम कांद्याला छान चव येते. आता बारीक केलेल्या पण सोयाबीन परतलेल्या कांद्यामध्ये टाकायची आणि छान पाच ते दहा मिनटं ना परतून घ्यायची. याचा छानपैकी जोपर्यंत कलर बदलत नाही ना तोपर्यंत. आता ही परतलेल्या सोयाबीनमध्ये टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर, छान मिक्स करून घ्यायचं आणि कढईमधनं काढून घ्यायचं. आता गार होऊस तोपर्यंत पाच मिनटं थांबायचं. आता आपण जी चपात्याला कणिक करतो ना तीच कणिक सेम करायची. चा उंडा घ्यायचा आणि जो आपण पुरणपोळीला जसा बनवतो ना सेम तसाच बनवून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये भरायचं आपलं सारण सोयाबीनचं आणि मस्तपैकी चौकून पॅक करून घ्यायचा एकदम गोल, की जेणेकरून नंतर ना आपण लाटताना ना तो मध्येच फुटला नाही पाहिजे. अशा पद्धतीने छानपैकी त्याला चौकडनं पॅक करून घ्यायचं. आता उंड्याला थोडंसं लावायचं मस्तपैकी पीठ आणि करायचं लाटायला चालू. छानपैकी पराठा एकदम चौकून लाटून घ्यायचा, कुठंच जाड आणि कुठंच पातळ असा लाटायचा नाही आहे. आता गॅसवर ठेवायचा तवा आणि तव्याला लावायचं थोडंसं तूप आणि हा आपला पराठा टाकायचा. पराठा मस्तपैकी दोन्ही साईडनी मस्त छान भाजून घ्यायचा आणि ना पराठ्याला मी दोन्ही साईडनी तूप लावलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही बटर पण लावू शकता आणि तेल पण लावू शकता. मस्तपैकी पराठा खरपूस असा भाजून घ्यायचा आणि एकदम मुलांना आवडणारा पराठा आहे बरं का. मुलं सोयाबीनची भाजी खायला कंटाळा करतात आणि फ्राय करून दिले ना तरी पण कंटाळा करतात. तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना जर पराठा करून दिला ना तर शंभर टक्के मुलांना प्रोटीन भेटणार म्हणजे भेटणार. आता तयार झालेला आहे आपला सोयाबीनचा हाय प्रोटीन पराठा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
आणि मुलांना नक्की पराठा खाऊ घाला. व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा.